नमस्कार, मी प्रदीप कदम, एम एच मराठीवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. परभणी या ठिकाणी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची जी काय आहे ती संविधानाच्या शिल्पाची विटंबना करण्यात आली होती. एका माथे फिरून संविधानाच्या प्रतिला दगड मारून, संविधानाच्या शिल्पाला दगड मारून त्याची विटंबना करण्यात आली होती आणि त्यानंतर मोठे पडसाद त्याचे परभणी जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळाले होते. आणि त्याच्याच निषेधार्थ आज अकोले शहरामध्ये सुद्धा आंबेडकरी समुदायाच्या वतीने, त्यानंतर संविधान प्रेमींच्या वतीने मोठी आंदोलन या ठिकाणी जे काय आहे ते करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी मोठे आंदोलक या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपल्या सोबत या ठिकाणी उत्कर्षा ताई रूपवते सुद्धा या ठिकाणी आहेत. ताई, काय सांगाल की संविधानाच्या शिल्पाची विटंबना होती आहे, त्यानंतर जे आंदोलन करतायत त्यांचाच पोलीस कोठडीत मृत्यू होतो, काय सांगाल याबाबत?
अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी बाब आहे की एका घटनेच्या विरोधात तिथे लोक जेव्हा आंदोलन करतात, न्याय मागतात, तेव्हा त्यांनाच धरून तुम्ही कोठडीत टाकता. त्या घटनेबद्दलचं तुम्हाला काही गांभीर्य वाटत नाही आणि त्या पोलीस कस्टडीमध्ये असताना त्या लॉ शिकणाऱ्या एका युवकाचा मृत्यू होतो. पोस्टमॉर्टम मध्ये क्लिअर आहे की त्याला मारहाण झाल्यामुळे मृत्यू झालाय, तरीही या प्रशासनाला त्याच्याबद्दल काहीच वाटत नाही. लोक जेव्हा रस्त्यावर उतरतात तेव्हा ह्या प्रकारचं रिॲक्शन त्यांनी देणं अतिशय दुर्दैवी आहे, त्याचा निषेधच झाला पाहिजे.
त्यानंतर दुसरा एक प्रश्न आहे की देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी संसदेमध्ये जे काय आहे ते आंबेडकर आंबेडकर ही एक फॅशन झाली आहे, आंबेडकर फॅशन आहे.
आंबेडकर ही त्यांच्यासाठी फॅशन आहे का काय माहिती नाही, आमच्यासाठी ते पॅशन आहे. देशातल्या बहुतांश लोकांचं ते पॅशन आहे. त्यांच्यामुळे आज आपल्याला हे संविधान मिळालं, त्याच्यामुळे आपण आत्मसन्मानाने जगत आहोत. आंबेडकरांबद्दलची जी एक मनातली जी मळमळ आहे ती कुठेतरी बाहेर पडली, चुकून बाहेर पडली पण पडली. आणि ही आर एस एस ची जी विचारसरणी आहे त्याच्या विरोधातला हा लढाई आणि लढा सुरूच राहणार आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर या घटनेचा निषेध होतोय आणि अकोले शहरातही आज मोठ्या संख्येनं भीमसैनिक असतील, संविधान प्रेमी असतील, एकवटलेत. काय
निश्चित मला आनंद आहे की अकोलेमध्ये पण, कारण अकोले ही क्रांतिकारकांची भूमी राहिलेली आहे. पण ह्याचा मला वाईट वाटतं की जे लोकप्रतिनिधी निवडून दिले, हा शिर्डी राखीव मतदारसंघ आहे, कुठे आमचे लोकप्रतिनिधी आरक्षणाच्या बळावर तुम्ही निवडून गेले, एक शब्द तुम्ही काढत नाही. आज तुम्ही बघितलं तर फक्त एका समाजापुरती बाबासाहेब मर्यादित नाहीयेत, संविधान हे सगळ्यांसाठी आहे. त्यामुळे सगळ्या समाजांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये येणं गरजेचं आहे. पण किमान ही सुरुवात झाली याचा आनंद आहे.
आपल्यासोबत सुरेश देठे आहेत सर,
हं? नाही.
संविधानाच्या शिल्पाची विटंबना केली जाते आणि जो आंदोलक होता सोमनाथ सूर्यवंशी त्याची पोलीस कोठडीतच मृत्यू होतोय, काय सांगाल याबाबत?
हा हा नाही, मुळातच ही अतिशय अतिशय निंदनीय बाब आहे. एखाद्या भारतीय संविधानाच्या शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत अपप्रचार करणं, चुकीचं बोलणं, एका केंद्रीय केंद्रीय गृहमंत्र्याला हे शोभलं पाहिजे. अमितजी शहाचा तर आम्ही सगळेजण आंबेडकरी चळवळीतून जाहीर निषेध करतोय. आणि खऱ्या अर्थाने सूर्यवंशीचे जो काही मय मृत मयत मृत्यू झाला हा पोलीस प्रशासनाच्या मार मारा मार मारण्यामध्ये झालेला आहे. पण राज्याचे मुख्यमंत्री बोलतात का त्याचा मृत्यू हा मारहाणीत झालेला नाही. ही अतिशय निंदनीय आणि चुकीची माहिती या मुख्यमंत्र्याकडून मिळाली. आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतोय.
आपल्यासोबत आर पी आयचे विजयराव वाघचौरे देखील आहेत. साहेब, परभणी प्रकरण जे झालं त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला, काय सांगाल याबाबत?
अकरा डिसेंबर रोजी परभणी येथे जे संविधान शिल्पाची मोडतोड केली, या मोडतोडीच्या माध्यमातून आंबेडकरी जनतेने त्या ठिकाणी रस्त्यावर येऊन निषेध व्यक्त केला. यामध्ये पोलिसांनी अत्यंत मोठ्या प्रमाणावर लाठीचार्ज केला. त्यामध्ये एक वडरा समाजाचा प्रमोद सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी यांनी त्या ठिकाणी चित्र मोबाईलवर चित्रण केलं होतं आणि त्याचं त्या संदर्भात पोलिसांच्या मारहाणीत त्याचा मृत्यू झालेला आहे. तर पोलिसांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी आज या आंदोलनाचं निमित्त आहे.
आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. रवी भाऊ, काय सांगाल की संविधानाच्या शिल्पाची विटंबना होते, त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी जे आंदोलक आहेत भीमसैनिक त्याची कोठडीत मृत्यू होतो, त्यानंतर देशाचे गृहमंत्री आहेत ते आंबेडकर आंबेडकरी फॅशन आहे, आंबेडकर फॅशन आहे, नेमकं काय सांगाल या सगळ्या प्रकरणावर?
आपण दोन हजार एकोणावीस नंतर बघतो तर दोन हजार अठराची जी भीमा कोरेगावची दंगल झाली यात सुद्धा या भाजप सरकारचा खऱ्या अर्थाने हात होता.
मी डॉक्टर अजित नवले.
आणि जे मुख्यमंत्री आता पुन्हा झाले देवेंद्र फडणवीस यां हे ज्या ज्या वेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस खऱ्या अर्थाने आंबेडकरी जनतेवर आणि या संविधानावर घाला घातला जातो. या भाजप सरकारला नेहमी बाबासाहेबांच्या ज्या चांगले कार्य आहे त्याला बदनाम करायचं आणि शांततेत चालणारे संविधानाच्या मार्गावर चालणारी जी जनता आहे आंबेडकरी जनता ही ह्या जनतेला पिसळून द्यायचं आणि या देशामध्ये तणावाचं वातावरण निर्माण करायचं, जेणेकरून आपण या समाजाला आपण दोषी धरलं पाहिजे आणि ह्यो खऱ्या अर्थाने ह्यो समाज आपल्या स- संविधानावर चालतो आणि ते संविधान या लोकांना मान्य नाही. हे संविधान बदलण्याचं कट आहे. हे फक्त काय करतात की दगड टाकून बघतात का ह्यो दगड किती बाउन्स होतो. त्यांना एवढंच सांगणं आहे की जरी ही आंबेडकरी जनता सत्तेत जरी नसली तर पण सत्तेपेक्षा कमी ताकद नाही आहे. तुम्ही संविधानाच्या ना संविधानाला हात घालण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर ही आंबेडकरी जनता आणि संविधान प्रेमी तुम्हाला रस्त्यावर उतरू देणार नाही. तुम्हाला सर्वांना एकच विनंती की तुम्ही जे संविधानाचा तुम्ही शपथ घेता आणि संविधानाच्या विरुद्ध काम करता हे खऱ्या अर्थानं थांबलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच संविधान हे सर्व भारतवासियांचं आहे आणि संविधानाचा करू शकणार नाही. आपल्यासोबत नवले साहेब आहेत. डॉक्टर साहेब, संविधानाच्या शिल्पाची विटंबना होते, त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी जे आहेत त्यांचा पोलीस कोठडीतच मृत्यू होतो आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांनी सुद्धा हे स्पष्ट केलंय की त्याचा मृत्यू जो आहे तो पोलीस कोठडीत झाला, मात्र यात पोलिसांचा काही हस्तक्षेप नव्हता. काय सांगाल या संपूर्ण विषयाबद्दल?
सूर्यवंशींचा ज्या प्रकारे कोठडीत मृत्यू झालेला आहे ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. या भारतीय जनता पक्षाच्या सरकारचं आणि त्यांच्या पोलिसांचं हे अपयश आहे. तातडीनं याबद्दलची जबाबदारी ही राज्य सरकारनं स्वीकारली पाहिजे आणि जनतेची माफी मागितली पाहिजे. ज्या प्रकारे पोलिसांनी दडपशाही केली त्याचा करावा तेवढा निषेध थोडा आहे. आम्ही अकोल्याची जनता एकजुटीनं त्या सगळ्या घटनेचा निषेध करतो. संविधान बदलणं हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांच्या भाजप भारतीय जनता पक्षाचा मुख्य अजेंडा आहे. त्याच्यानुसार ते अत्यंत नियोजित पद्धतीनं काम करतायत. बाबासाहेबांबद्दल ज्या प्रकारची भाषा अमित शाह सारख्या माणसाने संसदेत वापरली तिचा करावा तेवढा निषेध थोडा आहे. त्यांना रस्त्यावर खरं तर फिरून देता कामा नये अशा प्रकारचा हा अत्यंत संतापजनक अशा प्रकारचा प्रकार आहे. बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी दिलेलं संविधान हे आमच्या आस्थेचेच नव्हे तर जगण्याचे विषय आहे. त्यामुळे श्रमिकांच्या जगण्याच्या विषयाशी खेळण्याचं पाप जर कोणी करणार असेल तर या तालुक्यातील आणि सबंध देशातील जनता ही अत्यंत लढाऊ अशा प्रकारची जनता आहे. त्यांना त्यांची जागा दाखवण्याची ताकद या जनतेमध्ये आहे. आम्ही ती दाखवू. अमित शहाने निसंदिग्धपणाने माफी मागितली पाहिजे आणि बाबासाहेबांचा जो अपमान त्यांनी केला, संविधान सबंधपणाने निरस्त करण्याचा चाल ही जी आर एस एस करते आहे, त्यांचं जे कारस्थान आहे याच्याबद्दल आत्मपरीक्षण तातडीनं त्यांनी करावं आणि देशाची माफी मागावी अशा प्रकारची मागणी आमच्या सबंध अकोलेकरांच्या वतीने, सगळ्या पुरोगामी चळवळीच्या वतीने आम्ही करतो आहोत.
नक्कीच बाबासाहेबांचं संविधान हे संपूर्ण देशाचं संविधान आहे आणि या संविधानाचा झालेला अपमान कोणीही कोणतीही जनता खपवून घेणार नाही. या ठिकाणी मोठं आंदोलन आज आंबेडकरी जनता असेल, संपूर्ण तालुक्यातील जनतेनं मोठं आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे आणि थोड्याच वेळात हे आंदोलन आता तहसील कार्यालयावर धडकणार असून त्या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन देण्यात येणार आहे. मी प्रतिनिधी प्रदीप कदम.